नमस्कार, मी डॉक्टर शिवशंकर बाबूराव बिरादार, BMS MUHS Nashik, आयुर्वेदाचार्य, मूळव्याध भगंदर चिकित्सक. आपण या व्हिडिओ फिल्ममध्ये मूळव्याध सारख्या आजकाल त्रासदायक अशा वाटणाऱ्या आजाराविषयी थोडं दोन गोष्टी चर्चा करणार आहे तुमच्यासमोर. तर मूळव्याध कसा होतो, का होतो, हे तर आप सर्वांनाच माहीत आहे. पण मूळव्याध न होण्याचे का करणे होऊ नये यासाठी, मूळव्याध, भगंदर, फिशर हे न होणार नाहीत यासाठी आपण काय काळजी घेऊ शकतो, शक्य त्या काळजी काय घेऊ शकतो, झालं तर काय करू शकतो आणि उपचार पद्धती काय, उपलब्ध उपचार पद्धती काय हे पण माहीत आहे. उपलब्ध उपचार पद्धतीमध्ये शस्त्रक्रिया, सर्जरी आपण ज्याला म्हणतो, क्षारसूत्र, धागा बांधणे याला जे म्हणतो, याच्याही पुढं काय आपण मार्केटमध्ये म्हणजे आज ह्याच्यामध्ये वैद्यकीय क्षेत्रामध्ये काही प्रगती झालेली आहे का, त्या काही होऊ शकतं का, तर निश्चित होऊ शकतं. तर Doctor's Hub येथे मी इंजेक्शनवरती आयुर्वेदिक पद्धतीनं 99% आयुर्वेदिक औषधांच्या वापराने 100% खात्रीशीर उपचार पद्धती मी घेऊन येत आहे. गेली 10 वर्षापासून यामध्ये हजारो 3000 प्लस रुग्णांना याचा फायदा झालेला आहे, जे आज मूळव्याध मुक्त, मूळव्याध, भगंदर, फिशरमुक्त आयुष्याचा आनंद घेत आहेत. आणि माझ्या उपचार पद्धतीमध्ये ॲडमिट होण्याची आवश्यकता नाही, शस्त्रक्रिया तर नाहीच आहे, क्षारसूत्रही नाही आहे आणि कोणतंही पथ्य न पाळता 2 मिनिटाचा कालावधीमध्ये इंजेक्शन घेऊन एक 5 मिनिटाच्या विश्रामानंतर घरी जाऊन दुसऱ्या दिवशी आपल्या दैनंदिन कार्याला आपण लागू शकतो. ड्युटी असेल, रुटीन काम असेल, गृहिणींचं काम असेल, व्हॉटेवर मे बी जे असतील ते कार्य दुसऱ्या दिवशी करू शकतात. आणि आमच्या उपचार पद्धतीमध्ये सर्व बाबीवर जर प्रकाश टाकायचा झाला तर यात सर्वात चांगली गोष्ट म्हणजे गुदभागाची जी लवचिकता असते, ज्याला elasticity of sphincter anal canal जे आपण म्हणतो, ती अबाधित राहते, ती डिस्टर्ब होत नाही. कारण कोणताही स्पिंक्टर, कोणताही अनावश्यक भाग यात कट होत नाही, कारण इंजेक्शन टार्गेटेड भागाला दिले गेलं असल्यामुळं तेवढाच भाग गळून पडतो आणि इतर गुदभागाचं संरक्षण होतं. म्युकोजा रिकन्स्ट्रक्शन करत बसण्याची आवश्यकता म्युकोजा आपल्या पद्धतीमध्ये जातच नसतो. दुसरी गोष्ट म्हणजे रक्तस्राव जो होतो, रुग्ण काही रक्तस्रावी मूळव्याधवाले रुग्ण असतात, काहींना कालांतरानं रक्तस्राव होतो. या इंजेक्शन पद्धतीमध्ये रक्तस्राव तात्काळ थांबतो, आग तात्काळ थांबते आणि रुग्णाला आपण जे कामापासून त्यांच्या दैनंदिन कार्यातून रजा घेणे, सुट्ट्या घेणे, ऑफ घेणे आणि त्याची काळजी घेणे या गोष्टी करण्याची आवश्यकता नाही. रुग्ण आपल्या दैनंदिन व्यवहार करत करत ही उपचार पद्धती करू शकतो, तो रुटीन काम करू शकतो, तो चालू फिरू शकतो, ड्रायव्हिंग करू शकतो, सर्व गोष्टी तो ॲज it is जसा एक नॉर्मल हेल्दी माणूस करतो तसा करू शकतो ड्युरिंग ट्रीटमेंट. आणि आफ्टर ट्रीटमेंट तर साहजिक आहे, जसं पूर्वी सांगितलं की 100%. आणि या उपचार पद्धतीचे आणखीन एक खूप सुंदर आणि खात्रीशीर बाब म्हणजे या उपचार पद्धतीमध्ये हा आजार परत उद्भवत नाही. जसं आपल्याला सर्वांना माहीत आहे, शस्त्रक्रिया केली तर मुळव्याध परत होऊ शकतो, फिशर परत होऊ शकतो, पण या उपचार पद्धतीमुळे हे गुदभागाचे आजार 100 तर म्हणता येत नाही, 99% तरी परत येत नाही. मग करायचं काय? उपचारापूर्वी काय काळजी घेताय तुम्ही घेतच असाल, उपचारानंतर कोणती काळजी घ्यायची आहे का? तर निश्चितच वेळेवर जेवलं पाहिजे, वेळेवर झोप घेतली पाहिजे, निद्रा ज्याला आपण म्हणतो. आणि लाईफस्टाईलमध्ये आपण खूप मोठ्या चुका केल्या तर काही होऊ शकतो, जाणीवपूर्वक तर कोणी चूक करू शकत नाही, पण व्यवहारिक जबाबदाऱ्यामुळं, रुटीन ओव्हरलोडमुळं ज्या गोष्टी होतात त्या गोष्टीमधून छोट्या छोट्या गोष्टी पाळून आपण या आजारापासून कायमस्वरूपी दूर राहू शकतो. तर उपचारासाठीचा खर्चाची तुलना जर केलं तर पारंपरिक पद्धतीत म्हणजे अवेलेबल उपलब्ध उपचार पद्धतीमध्ये जो खर्च येतो साहजिकच त्यापेक्षाही हा खर्च कमी असणार आहे. मग इंजेक्शन घेऊन रुग्ण एक 2 मिनिटाच्या इंजेक्शन प्रोसिजरनंतर एक 5 मिनिटाच्या दवाखान्यातील आमच्याजवळच्या स्टेनंतर तात्काळ स्वतः ड्राईव्ह करत वगैरे घरी जाऊ शकतो. या उपचाराच्या ठळक वैशिष्ट्यामध्ये आणखीन एक खूप ठळक वैशिष्ट्य जे रुग्णांच्या आणि आम्हालाही ते आनंद वाटेल सांगायला की स्कारलेस म्हणजे व्रणरहित चिकित्सा. म्हणजे इंजेक्शननंतर मुळव्याध कोंब जो ज्याला आपण म्हणतो किंवा फिशर, त्याचा जो एक प्रतिमा असते अशी स्कार राहत नाही, व्रण राहत नाही. म्हणजे रुग्ण समजा कालांतराने कुठे जाऊन त्यांची तपासणी जर केली तर असं वाटेल की ह्या रुग्णाला भूतकाळात कधी मुळव्याध किंवा या असा आजार होता काय, तर कम्प्लिटली स्कारलेस उपचार पद्धती आहे. आणि जसं अगोदर सांगितलं, लवचिकता जी आपल्या वार्धक्यामध्ये किंवा एल्डर एजमध्ये जे गुदभागावरती आपलं नियंत्रण असायला पाहिजे ती इलॅस्टिसिटीवरतीच मेंटेन ठरवलं जातं. इलॅस्टिसिटी लूज जर झाली, जे सांगतात रुग्ण की मी शस्त्रक्रियेला गेलो, आता मला कंट्रोल वगैरे, इन्कॉन्टिनन्स आमच्या भाषेत जे म्हणतो, तो या ट्रीटमेंट उपचार पद्धतीमध्ये लूज होत नाही, कारण कोणताही अनावश्यक भाग यात कट होत नाही त्यामुळे. तर हा साहजिकच खूप 2 मिनिटाच्या कालावधीत उपचार होणारा आणि एक 5 मिनिटाच्या विश्रांतीनंतर तात्काळ घरी जाता येणारा उपचार पद्धतीचा मार्ग आहे. तो निश्चितच आपला सर्वांना आवडला असेल. धन्यवाद, नमस्कार.